हे पहा शेतकरी मित्रांनो, आपण ऊस खोडवा पहिली फवारणी कशी केली आहे व औषध कोणते कोणते टाकलेले आहेत ते तुम्ही पहा. 19 19 एक टाकलेलं आहे आपण, प्रतिपंपासाठी एक 200 ग्रॅम टाकलेलं आहे आपण. ऊस वाढीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे 19 19 व फुटव्यासाठी अत्यंत चांगलं काम करत आहे ते. त्याच्यानंतर आपण बुरशीनाशक घेतलेलं आहे. काय झालं, आपल्या ऊस खोड्यावरती हिवाळ्यामुळे गारवा जास्तच आहे यंदा, त्याच्यामुळे आपल्या ऊस खोड्यावरती बुरशी पडली होती खोडक्यावरती. ते बुरशीनाशक एक रोको घेतलेला आहे आपण. त्याच्यानंतर आपण <coughs> क्लोरो घेतलेला आहे. क्लोरो एक 50 ml पर्यंत घेतलेला आहे आपण. आपल्या ऊस खोड्यावरती बुरशी जास्त पडली होती, क्लोरोनं कमी होती बुरशी, त्याच्यामुळे क्लोरो घेतलेला आहे आपण. 19 19चे फायदे असंख्य फायदे आहेत. क्लोरो त्याच्यानंतर आतमध्ये टाकायचं व व्यवस्थितपणे ढवळून घ्यायचा फवारा, कालवून घ्यायचं एकदम. पहा आता त्याच्यामध्ये आपण आता पाणी वतणार आहोत. पाणी वतल्याच्या नंतर त्याला असं ढवळून घेतलेलं आहे. थोडंफार राहिलेलं होतं आपलं औषध त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मी तसंच ठेवलं, म्हणजे विरघळून जाते. थोडं असं हलवून घ्यायचं. त्यानंतर लगेच स्प्रे करायला चालू करायचा. हे पहा आपला ऊस खोडवा दुसऱ्यानं आहे मित्रांनो, त्याच्यावरती बुरशी पडलेली होती. यानं कमी होईल का नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. यंदा गारव्यामुळे उशीर पण व्हायला आहे ऊस फुटण्यासाठी. 70% ऊस निघालेला आहे बाहेर बाजूला उगवून, थोडाफार राहिलेला आहे आपला. त्याच्या.